C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
जगप्रसिद्ध लोणार सरोवराने यंदा अभूतपूर्व स्तर गाठला असून सततच्या पावसामुळे सरोवराची जलपातळी इतकी वाढली की थेट कळमजा मातेच्या मंदिराच्या गाभाऱ्यात पाणी शिरले आहे. अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार प्रथमच अशी घटना घडली आहे. लोणार सरोवरापासून चारशे मीटर अंतरावर आणि दहा फूट उंचीवर असलेले कळमजा मातेचे शक्तिपीठ आता चाळीस टक्के पाण्याखाली गेला असून पाऊस असाच सुरू राहिला तर संपूर्ण मंदिर जलमय होण्याची शक्यता आहे. सरोवरातील फक्त कळमजा माता मंदिरच नव्हे तर मोर महादेव, वाघ महादेव, बगीचा महादेव यासह परिसरातील अनेक मंदिरे पाण्यात गेली आहेत. यावर्षी प्रथमच सरोवराची पाणी पातळी मोठ्या प्रमाणावर वाढली असल्याने ही एक ऐतिहासिक घटना म्हणावी लागेल.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.